नमस्कार ओबीसी बंधूंनो, मी आपला ॲडव्होकेट mangesh sasane. आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय व बोरकर अशा दोन जजच्या खंडपीठासमोर आपली याचिका लागलेली आहे, mangesh sasane विरुद्ध राज्य सरकार. 2004 साली ज्या GRमुळं kunbi सर्टिफिकेट्सने आपल्या ओबीसी आरक्षणामध्ये मग ते शैक्षणिक प्रवेश असतील, सरकारी नोकऱ्या असतील किंवा राजकीय पंचायत राजचे जागा असतील, ही घुसखोरी केलेली आहे आणि आपलं आरक्षण ओरबडलेलं आहे. त्याविरोधात ही याचिका आपण दाखल केलेली आहे आणि या याचिकेची आज सुनावणी आहे. तर आज नक्कीच काहीतरी, कारण हे तसं म्हणलं तर प्रायमरी स्टेजला आहे, आज नक्कीच सुनावणी होईल आणि याच्यामध्ये राज्य सरकार त्यांची बाजू मांडेल. तरी या आरक्षणाच्या लढ्यामध्ये रस्त्यावरची लढाई पण आपण लढत आहोत सर्व मिळून आणि कायद्याची लढाई पण अगदी गांभीर्याने आपण घेत आहोत आणि नक्कीच आपल्याला यातून यश मिळेल. दोन्ही बाजूनी आपण हा लढा आपण देत आहोत आणि.